नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या ह्या उत्तराखंडच्या कैचीधाम, घोराखाल आणि भीमतालच्या ब्लॉगमध्ये. याआधी मी तुम्हाला घेऊन गेलो होतो कैचीधामला. उत्तराखंडमध्ये nainitalच्या आजूबाजूच्या जागा एक्सप्लोअर करण्यासाठी तुम्हाला इथं कसं पोहोचायचं हे मी कैचीधामच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर त्या व्हिडिओला बघून घ्या. आता कैचीधाम करून मी निघालोय घोराखालसाठी. घोडाखाल मंदिराबद्दल बोलायचं झालं तर हे मंदिर गोलूजी महाराज यांच्यामुळे प्रसिद्ध आहे आणि इथल्या स्थानिक लोकांच्या म्हणण्याप्रमाणे इथं गोलूजी महाराज यांना आपल्या समस्या पत्राद्वारे कळवाव्या लागतात आणि पत्राद्वारे कळालेल्या समस्या गोलूजी महाराज स्वतः वाचतात आणि त्या समस्येबद्दल न्याय करतात. घोडाखाल हे मंदिर कैचीधामपासून जवळपास वीस किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि nainitalपासून तीस किलोमीटरच्या अंतरावर आहे. मी कैचीधामवरून निघालो आणि रस्त्यात मला लागली होती भूक, त्यामुळे मी पहाडी मॅगीचा आनंद घेतला. मॅगीचा आनंद घेतल्यानंतर परत मी निघालो घोडाखालसाठी. मित्रांनो, घोडाखाल हे ठिकाण गोलजी महाराजाच्या मंदिराच्या व्यतिरिक्त इथं असलेल्या सैनिक शाळेमुळे सुद्धा प्रसिद्ध आहे आणि दोन्ही ठिकाणं अगदी जवळच आहेत. आणि घोडाखाल हे ठिकाण जास्त लोकांना माहीत नसल्यामुळे इथं जास्त गर्दी पण नसते. इथं जास्त गर्दी नसल्यामुळे मला दर्शनाला जवळपास वीस मिनिटं लागले. इथलं दर्शन घेऊन मंदिर परिसरात बसल्याच्या नंतर इथं वेगळ्याच अ, सकारात्मक ऊर्जेचा अनुभव मला आला. मित्रांनो, तुम्ही जर nainital आणि आजूबाजूचा परिसर एक्सप्लोअर करू इच्छिता तर ह्या घोडाखाल या मंदिराला नक्की भेट द्या. आणि तुम्हाला जर काही समस्या असेल तर मला कमेंटद्वारे कळवा, मी तुम्हाला पूर्णतः मार्गदर्शन करेल. दर्शन घेऊन थोडा वेळ थांबून मी परत माझ्या अ, पुढच्या प्रवासाला निघतो, म्हणजेच भीमतालला. भीमताल आणि घोराखाल जवळपास चाळीस ते पंचेचाळीस मिनिटाचं अंतर आहे. मित्रांनो, भीमताल मुख्यतः प्रसिद्ध आहे ताल, ताल म्हणजेच तलाव आणि भगवान शंकराच्या मंदिरासाठी. आणि nainitalला जाताना किंवा nainitalहून वापस जाताना ह्या भीमतालचं दर्शन तुम्ही घेऊ शकता. भीमतालमध्ये जवळपास तुम्ही चार ते पाच घंटे आरामशीर स्पेंड करू शकता. इथं आल्याच्या नंतर तुम्ही बोटिंगचा आनंद घेऊ शकता, भगवान शंकराचं दर्शन घेऊ शकता. या व्यतिरिक्त इथं वेगवेगळे फूड स्टॉल लागलेले आहेत, तर त्याचा आनंद तुम्ही घेऊ शकता. खाण्याच्या बाबतीत सांगायचं झालं तर मला मॅगी व्यतिरिक्त इथं काही विशेष वाटलं नाही. जवळपास चार ते पाच तास इथं घालवल्याच्या नंतर आम्ही निघतो परतीच्या प्रवासाला. आणि आधी सांगितल्याप्रमाणे मी रुद्रपूरला थांबलो होतो आणि रुद्रपूरपासून हे सगळे ठिकाण अडीच घंट्याच्या रस्त्यावर आहेत. आणि रुद्रपूरवरून ट्रॅव्हल करण्यासाठी मी स्पेशल टॅक्सी केली होती आणि ज्याचं भाडं मला जवळपास तीन हजार रुपये झालं होतं आणि जेवणाचा खर्च मला पाचशे ते सातशे रुपये आला. जवळपास सदतीसशे रुपयात माझे तीन ठिकाण झाले, एक कैचीधाम, घोराखाल आणि भीमताल. मित्रांनो, तुम्हाला ह्या तीन ठिकाणापैकी कुठलं ठिकाण जास्त आवडलं हे मला कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या परिजनासोबत शेअर करा. लवकरच भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.